लोकनेते हनुमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्ट संचलित आदर्श पब्लिक स्कूल सीबीएसई मध्ये नवरात्र आणि विजयादशमी दसरा सण अगदी उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला आदर्श स्टेट बोर्डचे प्राचार्य सुहास तळेकर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. दसरा महोत्सवाच्या निमित्ताने वाईट विकृतीचा रावण जाळूया या संकल्पनेतून प्रतिकात्मक रावणाच्या पुतळ्याचं दहन प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आलं. त्याचबरोबर शमींच्या झाडांचं पूजन प्रशालेचे प्राचार्य लतीफ मणेर यांच्या हस्ते करण्यात आलं. प्री प्रायमरीच्या बालचमूंनी रामलक्ष्मण, सीता, नवदुर्गांच्या रूपांमध्ये येऊन सर्वांचं लक्ष वेधलं. त्यानंतर प्रशालेच्या सर्वच मुलामुलींनी रास दांडियाचं नृत्य करून वातावरण अगदी प्रसन्न आणि आनंददायी केलं. यामध्ये शिक्षकांनी सुद्धा उत्स्फूर्त सहभाग घेतला. या कार्यक्रमाचं औचित्य साधून प्राचार्य लतीफ मणेर यांनी सर्वांना दसऱ्याच्या शुभेच्छा देत सर्वांच्या जीवनामध्ये असेच आनंदाचे आणि सुखासमाधानाचे दिवस येवोत अशी इच्छा व्यक्त केली. कार्यक्रमाला संस्थेचे कार्यकारी संचालक पी टी पाटील साहेब यांनी प्रेरणा आणि मार्गदर्शन मिळाले. या कार्यक्रमाला पर्यवेक्षिका राजश्री चव्हाण, पर्यवेक्षक किरण कांबळे, पर्यवेक्षिका राजलक्ष्मी सदामते, अंकिता गडदरे उपस्थित होते. कला शिक्षक अमित माळकरी, प्रमोद दिवाण, सांस्कृतिक विभाग प्रमुख रजनी तळेकर, मीनाक्षी पाटील आणि सहकारी शिक्षकांनी विशेष सहकार्य केला. या सर्वांचे आभार मराठी विभाग प्रमुख सर्जेराव कांबळे यांनी मानले.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.